जितेंद्र आव्हाडांविरोधात 2 गुन्हे दाखल, जमावबंदी आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल, अन्य 22 कार्यकर्त्यांविरोधातही गुन्हा दाखल. गुरुवारी राज्यभरात आव्हाडांविरोधात भाजपाचे आंदोलन, भाजपा आव्हाडांना धडा शिकवणार, चंद्रशेखर बावनकुळे यांचा इशारा. आव्हाडांनी ठरवून फाडला आंबेडकरांचा फोटो, आंबेडकरवादी जनतेचा गंभीर आरोप. आव्हाडांची घोडचूक, शरद पवारांचे मौन, आंबेडकरी जनतेतून उपस्थित झाला सवाल. आव्हाडांविरोधात राज्यभरात संताप, आव्हाडांच्या प्रतिमेला मारले जोडे. काँग्रेसचे डोके फिरले, मणिशंकर बरळले, म्हणतात 1962चे भारत चीन युद्ध कपोलकल्पित. Pune अपघात प्रकरणी वेदांतची आई शिवानी अगरवाल चौकशीच्या फेऱ्यात, अगरवाल कुटुंबियांभोवती फास आवरणार, सूत्रांची जय महाराष्ट्राला माहिती. विशाल अगरवालचं महाबळेश्वर कनेक्शन उघड, शासकीय जागेत उभारलं अनधिकृत पंचतारांकित हॉटेल. उत्तर आणि मध्य भारतात उष्णतेची तीव्र लाट, दिल्लीचं तापमान 49.9 अंशावर तर राजस्थानमध्ये पारा 50च्या पुढे. जय महाराष्ट्राच्या प्रतिनिधीचा विशेष सन्मान, सांगली प्रतिनिधी दीपक चव्हाण यांच्या कामगिरीची इंडिया बुकने घेतली नोंद.